पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, विकासाचा महामेरू, तरुणाईचे आदर्श व्यक्तिमत्व, जनसामान्य माणसांमध्ये मिसळणारा नेता अशी ख्याती असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व कृषी राज्यमंत्री, भारती विद्यापीठाचे कार्यवाह, फुटबॉल असोसिएशन वेस्टर्न झोनचे अध्यक्ष, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय आमदार डॉक्टर विश्वजित कदम उर्फ बाळासाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय कांबळे(सर व सर्व काँग्रेस प्रेमी कार्यकर्ते, खटाव.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.